गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. वाशीम जिल्ह्यातील मनभा या गावात पालावर राहणाऱ्या भटक्या कुटुंबातील मुलांच्या हातात पाटी पेन्सिल देऊन त्यांच्यासाठी शाळेची कवाडं खुली केली आहे ती संवेदनशील शिक्षकांनी. ही मुलं अनेक वर्ष मुख्य प्रवाहापासून दूर होती. आता ती शाळेत जाऊ लागल्यामुळे गरम लोखंडावर हातोड्याचे घाव घालून आकार देणाऱ्या त्यांच्या पालकांच्या आशाही दुणावल्या आहेत.
माझी मुलं हातोडा चालवणार नाहीत, आम्ही त्यांना शिकवणार, मोठं करणार, हे बोल आहेत गजानन पवार या लोहार काम करणाऱ्या एका अडाणी बापाचे. वाशिम जिल्ह्यात मनभा गावात वास्तव्याला असलेली दोन चिमुकली भावंडं घरोघरी भिक्षा मागायची, पण नंदकिशोर भोयर या शिक्षकानं त्यांना शाळेत दाखल करून घेतल्यानं आता त्या चिमुकल्यांचा शालेय श्री गणेशा झाला आहे.
आमच्या सर्व शिक्षकांच्या सहकार्याने आणि गजानन चौधरी सर मुख्याध्यापक यांच्या प्रयत्नाने आम्ही एक परिवार इथे जे भटकंती अवस्थेत होता त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. सुरुवातीला त्यांना ते पटलं नाही, कारण त्यांची उपजीविका ही भिक्षा मागून होती. त्यांना शासनाच्या विविध योजना सांगितल्या, त्यांचे आधार कार्ड प्रथम आमच्या शाळेमध्ये निघाले आणि त्यांना शिक्षणाची गोडी लागली. आम्ही त्यांना शिक्षणाचं महत्त्व, शासनाच्या सुविधा सांगितल्यामुळे तो परिवार आता इथेच आहे आणि तो इथून जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
शाळाबाह्य मुलं नवीन प्रवेश यासाठी गावात सर्वेक्षण केले. त्याकरता सर्वेक्षण करत असताना कृष्णाला हा पहिला वर्गात प्रवेश दिला आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक मिळून आम्हाला तिची आत्या बहीण सोनू ही गावात फिरत असताना मिळा दिसली. तिला आम्ही शाळेमध्ये बोलावून तिच्या पालकांना समजावून डॉक्टरशी सर्व आमच्या शिक्षकांनी डॉक्टरशी संपर्क साधून तिचा जन्म दाखला घेतला आणि शाळेमध्ये आमचे गट शिक्ष शिक्षणाधिकारी मानेसाहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तिला शाळेमध्ये प्रवेश दिला.
सोनू आणि कृष्णा ही दोन चिमुकली आता दररोज शाळेत जात आहेत. उकिरड्याकडे वळणारी त्यांची पावलं शाळेकडे वळल्यानं त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचे भाव झळकत आहेत.
आईवडील काम करत आहे, हां, त्याच्यामुळं आम्ही हे काम करत आहे. हां, आम्हाला काय आईवडील शा शाळा काही शिकवलं नाही. हां, तर हे माझ्या लेकराला आम्ही शाळा शिकवत आहे, हे पुढं लेकरू गेलं पाहिजे आमचं. मॅडम चांगली आहे, सर चांगले आहे, आम्हाला एकदम हो लय खूप सेवा करू लागले सर. कपडे लत्ते सगळे, पुस्तक गिस्तक सगळे ते सर देऊ लागले.
पहिले बा भिक्षा मागत जाय बा, ते गावात जात जाय, भाकर मागत जाय, उकड्या फंगड्या खात जाय. तेव्हा आता त्याला शाळेत टाकली तर त्याला शिक्षण आलं बा. आता हिंडत नाही, सवरत नाही.
शाळाबाह्य मुलांना शाळेत दाखल करून घेण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत असतं, पण भटकंती करून उदरनिर्वाह करणाऱ्या समूहातल्या पाल्याला शाळेत दाखल करून घेणं आव्हानात्मक आहे. ते आव्हान स्वीकारून शिक्षकांच्या मदतीनं ह्या चिमुकल्यांना त्यांच्या हक्काची शाळा मिळाली आहे.
तसंच सरपंच उषाताई देशमुख यांच्या पुढाकारानं शासकीय योजनेतून त्यांच्या कुटुंबाला घरकुल सुद्धा मिळालं आहे.
सुरुवातीला तो त्याला शाळेत बसायला भीती वाटायची. बाकीच्या मुलांसोबत बसला की तो आपलं लक्ष नसलं की निघून जायचा किंवा रडायचा, आक्रोश करायचा. नंतर हळूहळू आम्ही त्याला शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलं.
लहान मुलांना त्यांच्या हक्काचं शिक्षण मिळवून देत या शिक्षकांनी समाजासमोर आदर्श ठेवला आहे. भटक्या लोकांच्या जीवनात स्थैर्य आणत त्यांना शिक्षित करण्याचा हा वसा वाखाणण्याजोगा आणि अनुकरणीय आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
कार्यक्रम.